नवरा मला म्हणतो घास काप, घास टाक बैलायला, हे काम कर ते काम कर, आणि इकडे तिकडे स्वतः बोंगाळतो. भाई किती गवत हे काढायचं, इकडं राहिलं इकडं राहिलं, कधी होईल हे? ते नुसतं कामाला लावून देतो मला, फिरतो गाव, पण त्या गावात हिंडत राहतो. मरू दे, मी बी काही करत नाही, बसते सावलीत जाऊन. करू करू पार जीव गेलाय, बसूनच घेते आता निवांत. कुठे बी जा बाई, जिकडे पाहिलं तिकडे कामच काम आहे. चित्तन पडले बाबरा ते, एकटी उरकू तरी कितीक. हाता पायाला बी असे गोळे येऊ राहिलेत, एखादा इंजेक्शन बी घेणं होत नाही.
काय आराम करते काय?
मी कुठे आराम करू राहिले?
ते का तू म्हातारा गाडी का म्हातारा गाडी? हं?
अहो मी आत्ताच आले.
तू रच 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 कमी झाला का तुला?
अहो, मी आत्ताच आले.
राचा मार कमी झाला तुला? हा.
ते रातच्या मारानच तर सगळे हातपाय वाकून नाही राहिले ना मे.
रातचा मार कमी झाला? हं?
तुम्ही उठलं सुटलं का अंगावर येता असे?
हं? उठ, मला बसेल माणूस आवडत नाही. काम करीत राहिला पाहिजे, काम करीत. जर खाली बसली ना का तू मिनी तू.
रात्री मारलं ना कुत्रेवाणी, सगळे मांड्या पोट सगळे कणारलायत ना माया.
मग मर मर म्हणजे लोकांना सांगते का? हे आडवाड करून सांगते.
कोण ऐकू राहील तुमचं?
किंवा थोडं जाऊ को ठिकाणी ना.
तुमचं सगळ्यासमोर सगळ्या दुनियाला माहिती आहे, पण त्या गावात बोबाट आहे तुमचा.
मी काय केलं? काय केलं?
काय केलं म्हणजे? हे असे मारत राहता तुम्ही मला.
काय केलं?
ही काडी फेका तुम्ही पहिले.
मी काय मी काय केलं? काय काय केलं?
मग
काय केलं म्हणतो का तर मारून टाक कामचीच. हां हां हां.
मारून टाकता. अर्धी मेलेची मी.
हं?
कुठं आहे हे तडतगडी?
तोंडाला तोंड देते आणखीन त्या आजी डुकर त्या डुकरीचे. हां, काम करायचं ते ठेव बस सगळं. तू तो म्हातारा करी ते काम, तो म्हातारा करी.
बाबा कशाला येणार आहे काम करायला?
मग तुला झक मारायची रे वावरात बसी.
तुमचं इथं तुम्ही उपसा ना.
माझं
मारू नका, तुम्हाला चांगलं सांगू राहील मी तुम्हाला.
माझं तुझं जर केलं ना तर तुला सांगतो, तुला उद्या दिसून नाही देणार तुला. तू मुंटकं दाबून ना मुंटकं, पण तुला संध्याकाळी दाखवतो, आता नाही.
संध्याकाळी संध्याकाळी डबल हेच करणार आहे तुम्ही, धिंगाणाच घालणार आहे का?
संध्याकाळी ना जर नाही तू नड जागी दाबून टाकलं तर माना बदलून ठेवी.
हा. मला तुमच्याजवळ राहायचंच नाही, मला नाही करायचं संसार आणि गुसार तुमच्या संग.
उचल येळा उचल शिस्तीत.
वैतागले मी. मी नाही बाई उचलणार, मी नाही उचलणार.
येळा उचल त्याची.
लाट ती करायला लावली तुम्ही माझ्या भरोश्यावर. नकोच मला तुमच्या संग संसार करणार.
त्या येळ्यानं तू मटेरियल करी उचल पाटक्यान.
मर्डर करीन म्हणे, मी नाही उचलणार.
घरी ने.
मला राहायचं नाही, मला नांदायचंच नाही तुमच्याजवळ. चालले मी.
कुठं झाली?
मी जाईन मा बहिणीकडं.
कुठं झाली?
मी जाईन कुठे एरी गिरी जीव द्यायला.
तुझी बहीण काय करी?
तुम्ही कोण विचारणार आहे?
तुझी बहीण सुद्धा कुठे येऊन, हां, तुझ्या बहिणी सुद्धा मी हाताखालू काढा येणार नाही तुझ्या तिकडे गेली तर.
म्हणजे मा बाई इज्जत जशी तशी माझ्या बहिणीची तुमच्या नजरेत इज्जत आहे का?
आवाज खाली करून बोलायचा, आवाज खाली. माणूस कोणी ओळखलं शिरपतराव माझा शिरपतराव. हा.
शिरपतराव लय इज्जत केली तुमची, आता नाही होणार माझ्याकडून इज्जत.
हिरवी पिवळी करी हातामध्ये, हिरवी पिवळी करी, हिरवी पिवळी पिवळी. हा, आपल्या पुढं असं चालत नाही. बसता बसता उठता उठ. हा, ते मला नाटक.
जीव चाललाय मा पार काम करू करू, तरी तुमच्या लक्षातच येत नाहीये.
तुला तुला रात्री म्हणलं मला बॉम्बलाच कोणीच कर, का नाही केलं का? का नाही केलं का?
आणून दिले ते का?
कोणी केलं?
आणून दिले ते, तुम्ही मारू नका.
का नाही बॉम्बलाच कालवण केलं? जे व्यसन
नाही करणार मी आता, मला नाही करायचंय, मला काहीच येत नाहीये.
हां हां व्यसन व्यसन खाऊ घातलं का मला? हां, तुला माहिती नाही मी बॉम्बल्याशिवाय खात नाही म्हणून.
बेसनच पाहिजे तुम्हाला. दिलं ते तरी बेसन हटून दिलं, आता त्याच्यानंतर काय करणार?
गोल हां, तू जा कुठं जाते, मी आलो तुझ्या माग माग.
चालले मी.
ती आईची डुकर, मी ते कामाचा पत्ता नाही. येऊ म्हणजे रात्री इतकी कुठली, आज संध्याकाळी ना जेवण ते ते मोटकं दाबून टाकतो. जाऊ दे, दुसरी बायको करीन. चालली गेली ना, जातो त्या माग माग कुठं जाती पाहतो. तिच्या हायला ही कुठं जाती, जर नाही तगडं बिगडं मोडून टाकेन. म्हणलं गर्त लावेल गेली, कुठं गेली असेल? मिली मग हातून आज ती पळून आली ना. पाहू तिच्या बहिणीचा वावर तिकडे आहे ना, तिकडे जाऊन पाहतो, बहिणीला ठेचतो, तिला ठेचतोच.
चल बाई, झाले वाल भरला आता एवढा 2-4 कॅरेट. मरू दे आता, दमले बाई मी लय आज. काही मंगीचा फोन आहे ना बाई आज, तिला फोन करावा काय माहिती आज. बरं बाई, बाबा सुधारला एकदाचा, मरो. हा ना, तिचीच लय काळजी होती मला. माझी म्हणती तिच्याकडे लक्ष देईन, माझ्याकडे कोण लक्ष देईल बाई? हां, फोन बिन करावा काय माहिती मंगीला एखादा. जाऊ दे, नाही तर बाई ती काही असेल काम आता आपला फोन करायचा आणि परत मग म्हणायची काही फोन येईल दिसत नाही मला.
ताई.
ए बाई, अगो बाई, काय झालं ग? ए मग अगो काय झालं? अगं पाहुणा बरं आहे ना? अगं झालं काय सांग ना पटकन. ए बाई हो, अगं मंगल, ए
त्या पाहुण्यानं मला खूप मारलं.
पाहुणे नाही, अगं सुधारला ना तो आता. अगं तू शांत होय ना, शांत होय ना. बरं बरं, मला सांग काय झालं?
तुला माहितीये का, पाय पूर्ण पाय मांडा हात पाय पूर्ण सगळं एवढं जोडलंय मला.
तू नीट बस.
लय मारतोय मला, मला नाही राहायचं त्याच्याजवळ.
बाई, पण मला एक सांग, तू म्हटली होती ना सुधारला म्हणे. हा, तुला चांगली म्हटलं होतं मागच्या वेळेस, जाऊ नको त्याच्याबरोबर, जाऊ नको त्याच्याबरोबर.
सुधारला नाही तो.
का गेली? नाही जाऊ दे, माझा नवरा सुधारला नाही, माझा नवरा सुधारला. हा, काय सुधारला हा? हा, आणि कुठं आहे, कुठं तू?
तो वावरात होता, मला वावरातून मारत मारत आणलं त्यानं.
मी तर काय म्हणते, एवढं रडत धरायचं ना तू त्याला. हा, जे मांडितो त्याच ते धरून आणि त्यालाच कुटायचं चांगलं. हा बाई, तू अशी करते, तू माझ्याकडे येते तिकडं, मला किती दादा आणि ते बोला त्या, या आमच्याकडे येत नाही, आम्हाला काही सांगत नाही, बोलत नाही.
काय करावं बाई?
तुला पण किती सांगू ताई मी, तुला पण संसार आहे. ते माणूस ते तसा मरणाचा दारू पितो, घरात बी एक रुपया पण देत नाही.
पितो का हो दारू पितो? मला एक सांग, त्याला पैसे कोण देतो एवढं? तू
आणि ते घरातलं मी काम करते ते डब्यातले पैसे काढून मी दारू प्यायला घेऊन जातो.
पण तुला अक्कल असा ना, डब्यात पैसे ठेवायचे का?
मग कुठे ठेवू?
हा त्या मूर्त्याला नाही आता ना याचं बेतच पाहत, आता लई झालंय याचं, लई झालंय याला ना.
मला नांदायचं नाही त्याजवळ, नाही मी माझी माझं बरं वाईट करून घेईल.
ए बाई असं काही करू नको काही, तू काय त्याच्या पायी तुझं आयुष्य हे करून टाकी ती काय?
हा, मला नांदायचं नाही त्याजवळ.
हा जाऊ दे ना, मरू दे.
मला खूप काम बी होत नाही, सगळे मांड्या पोट सगळे कणारून गेले म्या.
अगं पण आता पोरं मोठाले झाले, तू असं जीवाचं बरं वाईट करून काय करणार आहे? मरू दे ना, जाऊ दे ना, गेला ना तो उडत. हा तू दोन पैसे कमवशील तर खाशील, लेकरा बाळांना घालशील. हा त्याच्या वाचून काय तुझं हाडलंय? हा एवढा पार माजून गेलाय तो. हा लाज वाटते का त्याला? वाटत मारितो. हा मला तर ना आता असं राग येतो, असं वाटत आला ना समोर तो डोक्यातच दगड घालीन त्याच्या.
तुम्हाला पहिले नाव नीट लावून दे, नाही तर मी जगणारच नाही. तू काय पण कर, मला त्याच्यासोबत नांदायचं नाही म्हणजे नाही.
मला ना हे घरच्यांनी तुला हेच कसं काय पाहून दिलं तेच कळत नाहीये. हा
आता काय करू मी?
आणि तेव्हा मी तुला म्हणलं नको करू, तर म्हणते नाही जाऊ दे घेते करून, जाऊ दे घेते करून. हा हाय बरा माटा कसा काय.
मला काय माहिती आज निघणार आहे म्हणून तो.
हा हा दिसत होतं लई चवाचा आणि धावाचा, तेव्हा आता ऐकलं नाही. आता ना हे बघ तुझे दाजीला येऊ दे त्यांच्या असतील कुठतरी आता येणार होते ते, मला म्हणत होते तू जाय.
दाजी कुठे जायले?
मी ना अगं त्या जाळ्या भरत होते तिकडं इतक्यात, आणि ते बसली इथं इतक्यातच येऊन तुझी आठवणच काढली.
दाजीला पहिले फोन कर, दाजीला बोलून घे बरं एकदा.
बरं थांब फोन कर.
हा, पहिले फोन कर दाजीला.
हॅलो कुठे आहे तुम्ही?
हॅलो, अलीकडच्या मळ्यात येईल.
कोणत्या वरच्या मळ्यात आहे का?
हा, ते मका चारला गेले का, आलं ना तिकडे येईल.
बरं बरं खाली या, इकडच्या आंब्या खाली या बरं पटक्यान.
काय झालं?
अहो या ना, मंगल आली लय रडू राहिली, या पटकन.
ती आली, ती कशाला आली? तिचं व्यवस्थित चालू ना आता.
आता सगळ्यांना तिकडेच विचारा, गई ते या सांगू राहिल्या ना, पटकन या.
बरं आलो आलो. हा.
येते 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 मग येत ना.
येणार आहे ना?
अगं अगं मी इकडं होते आणि ती तिकडच्या वरच्या वावराला पाहायला गेले ते.
तू दाजीला समजून सांग, दाजीला म्हणा तिची फाडकती घ्यावा ना, एकदाच तिला मोकळं करून टाका म्हणा, नाही बरं वाईट कर म्हणा जीवाचं.
बया आता मला सांग, तू जीवाचं बरं वाईट वरून काय होणार आहे मला एक सांग.
पण मग त्याच्यापासून मला मुक्ती भेटली पाहिजे.
काय ग, रडगाव राहिली? हा.
मला उभं पण राहायला जात नाही.
बया माझा पाय तू बी तिकडे.
अरे मंगल, काय? अरे हळू, काय झालं काय तुला? हा.
मानवराला मला मरणाचं मारलं, सगळं मांडा पोटरे ससून गेलंय.
अहो तो तिच्या नवऱ्याने पाहा ना किती मारलं तिला.
मग मारूस तर तुला पळून नाही जाता आलं का? बाजूला जायचं ना.
कसं जाणार आहे?
हा,
मी तर तिला तेच म्हणलं, चांगलं धरायचं गचुंडीने ढकलायचं त्याला.
धरायचं ना तुला काय? तू एवढी काय घाबरती?
हा नवरा राहिला तर काय मग काय तो काय सगळ्यात त्याच्या आता
कागदाची बनेल एक तू.
तुम्ही काय बी करा, पण मला त्याच्यापासून मुक्ती पाहिजे.
अय्या, तू आता येणार नाही, टेन्शन नको. आली ना तू आता, आता जाऊच नको. झिरोची स्टेशन आली.
काय जिरवी त्या मागं तिला म्हणलं होतं नको जाऊ, तुला सगळं इथं नीट करून देते गावामध्ये.
हा, आयला किती गोड स्वभाव पुरीचा.
हा
हा, कोणाला परत फिरून उत्तर देत नाही, पण त्यांना फार तिचं वळण नाही बिघडवलं आणि अवतार पाहिलं किती बारीक करून टाकली.
नुसते
का बरं मारितो का बरं?
एक तर ना मला एक
काही कारण असेल ना.
दारू पितो तो.
माझ्या दादालाच काही काम नव्हतं, नाही म्हणत होती ते थेरड्याला सारखी द्यायला, नाही म्हणत होती, म्हटलं एखादा गरीबाला दे.
शी हा हा नाही, त्याला आहे ना भेटत नव्हती, त्यांना पहिली बायको सुद्धा अशीच हाणून हाणून मारून टाकीले. मला माहिती होतं, मी म्हणलो
म्हणजे
मग माहिती होतं तरी.
रे.
पहिली बायको बी होती का त्याला, त्याच्यामुळेच राहील नसेल ताई, तरी दाजीला माहित असून डबल पाट मला त्याच्या गळ्यात बांधलं.
हा मग नाही, तुमच्या भावाला म्हणलो तरी मी, देऊ नका देऊ नका, नालायक माणूस आहे तो. हा
पार डोकावट झालं बाई त्या बाबा पायी, नको नको झालंय आता खरंच ना. हा
तू एक काम कर, तू इथंच थांब आता. तुझा भाऊ येऊ दे नाही तर तो येऊ दे, तुला इथून जायची गरज नाही.
पहिले मान नीट लावून द्या भाऊ, नाही तुम्ही जीवात नाही राहायचं मला, त्याच्यापासून मुक्ती पाहिजे बस.
हा तुला नाही राहायचं त्याच्या. हा आणि समजा पहिल्या बाईसारखं हिला बी मारलं तर मग काय करायचं?
घेऊन जा आणि दादाला घ्या, तुम्ही जा आणि चांगला त्याचा बेत पा, कुट्टा काढा त्याचा चांगला.
हा नाही कुठं आता मी काढतच, मी हागूस तर मारेल आणि का बरं हागला म्हणून सुद्धा मारेल मी, सोडणारच नाही मी आता.
हा काय सोड,
काही करा तिकडे, पण मला मोकळं करा तुम्ही.
हा हा
पण मला एक म्हणायचंय, नुसती इड येऊन रडती बोंबलती, हा तुला तर धरून झोडता नाही का तर चांगला त्याचा बेत पाहायचा ना.
अरे बाई माणूस आहे ती, काय बेत पाहिल.
हा काय पाहिल म्हणजे बाई माणूस आहे काय?
हा
बाई माणूस काय एवढी ताब्यात जाते काय? मी राहील का तुमच्या ताब्यात? तुम्ही जर असं केल्यावर मग?
हा नाही रे, मी तर किती प्रेम करतो माहिती आहे का?
हा
तुम्ही रातभर राहून पहा दोघं नवरा बायको, मग कळेल तुम्हाला कसा आहे त्याचा स्वभाव तो.
हा
काय बाई मला तर आहे ना
लांबून लांबूनच लक्ष ठेवा फक्त.
बाई, आता मग काय जवळ यावं का त्याच्या?
ए ए मला तर ये अजिबात वागणी पडत नाही बा माणसाची, कसा काय जीव असेल त्याचा वाला, एकदम थर्ड क्लास काम आहे. हा
मला ना खरंच टेन्शन आलं या पोरीचं, करायचं काय आता आपण?
काय रे
ही बाई बाई बाई
इकडं आली, इकडं आली, इकडं आली, इकडं आली, इकडं आली.
अरे काय आहे? साडू
आता मिली मात मात मिली मिली मात.
वाचवा मला.
बाई माझ्या टाकायचा हा बाबा एखादी.
काय साडू
काय
माणूस
हो
आता तू कसा मार,
मला मारून टाकल ताई, मला मारून टाकल तो माणूस,
बिनी चालताली, बिनी
कसा मारितो, कसा मार.
मारून टाकल मला तो.
ओय का हा बिनी चार आली म्हणजे
बिनी चालताली, बिनी चालताली.
हो
हा
तुम्ही गप. हा ना हा ना हा ना हा ना हा ना हा ना त्याच्या डोंगर चांगला.
त्यावर मला मार बस बघा,
हा
हा हा मारा आता, मारा आता, मारा आता,
त्यावर मी मार खातोय.
हा
तू काय इकडे आली?
हा मारा आता.
काय मला बिनी विचारता? हा काय इकडे घेऊन आली?
बिना आली म्हणजे हा तुम्ही कुशाल तिला एवढ्या मारित आहे होय का काय अंगावर?
हा हा फुकाट मारतो, फुकाट मारतो, फुकाट मारतो.
मग काय केलं, काय केलं सांगा, काय केलं सांगा.
तिने काय केलं, काय केलं तिने?
ही रोज बेसन, रोज बेसन मला लागलं बोंबल्याचं काढून का रोज रोज बेसन द्यायची?
रोज बस. हा द्यायचं ना आणून, हा
मग तुम्ही बॉम्बेला आणून द्यायचे ना.
एवढे बोंबील आणून दिले.
द्यायचं ना, हा एवढे दिले.
हा
हा
हा कचा कचा काम करायला ती जाती आणि आपण दारू पिऊन हिंडायचं गावामध्ये.
कचा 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 काम करते ना आता, कचा कचाच वाक्य तुझं सांग.
हा
साडू या बा पा बर का काठी.
हा हा पाय काठीच माझी ती, तिला विचारा कापडून आली, कापडून आली तू.
हा मी तोंडात घाली पोरून. हा
मला नांदायचं नाही तुमच्या संग, मला राहायचं नाही.
नाही येणार आता, आता येणारच नाही,
हा नाही,
नांदायचं नाही
नाही येणार,
आता येणारच नाही मी.
तू,
हा
हा
येणारच नाही, नाही यायचं.
तुम्हाला उठा कळा तुम्हाला मी.
कोण?
हा
हा
हा तुम्ही उठण का करत आहे तुम्हाला कमी
चाल घरी,
नाही, मला नाही यायचं.
नाही येणार, येणार नाही, येणार नाही.
घरीले घरी
नाही येणार.
साडू नाही बरं का, साडू नाही बरं का, साडू नाही अजिबात नाही.
घरली बरं तुला सांगतो, शिस्तीत सांगतो घरली. एका ठोक्यात जीव घे तुला ठोक्यात.
तिला अजिबात मारायचं नाही.
हा याच्या आधी ना तुझ्या मत काय करणार नाही. एक बायको मुंडकं दाबून मारले आज झोपा.
सांगितलं तिला मी, सांगितलं सांगितलं.
हा आणि तिच्या मागून गेली ना ती एका दणक्याच पळाली, परत आली नाही ही तिसरी.
हा अच्छा मग दुसरी तुम्ही कळू, दुसरी मला माहित नव्हतं बरं का.
हा हा एका बुकीत नाक फोडलं तिचं.
या ते म्या चांगला शिबीर आहे काय
नाही, त्या बाबाला बोललो नाही, त्या माझ्या भावाला आणि तुम्हाला धरायला पाहिजे.
हा
काय काय बा, मी नाही पाहून देईल.
हे कुठून आणलं शोधून काय माहिती. हा
हा
तिच्या भावाचं चाललं होतं.
त्या भावाचं चालू, तुम्ही गेला तरी पाहायला तो
हा
तुम्ही तिला शिस्तीत काढून द्या.
चौकशी करायला काय झालं होतं?
मला यायचं नाही, मला नाही यायचं. मी मा बहिणीकडेच राहणार आहे.
ए
त्याला बायको, या माणसाला बायको, तू चल मामा.
नाही,
नाही असली तरी मी ठेवणार आहे तिला, इथं ठेवणार मी ठेवून.
म्हणजे काय बरं तुमची वासना फिरली, वासना फिरली, न्यात फिरली तुमची, तुमच्या मेवून त्याच्यामुळे ती मग त्याच्यामुळे ती अशी वागत, तशी तशी वागत,
हा वास नाही फिरली, हे फिरली माझी वासना. आणि फिरली. डोळा आहे माझा, मेवणी डोळा आहे. हा हा माझा डोळा आहे मेवणी.
तोंडाला काय हाड आहे का?
हा
त्याच्यामुळे तशी वागत,
अर्धवट अर्धवट भेजाचा आहे हा.
नाही राव त्याची हो दे ना, हो दे त्याच्या माणसारखं.
त्याच्यामुळे तशी वागत, हा त्याच्यामुळे तशी
अर्धवट भेजाचा आहे हा.
त्याच्यामुळे तशी वागत.
वागत ती.
हा
हा ती काठी द्या इकडे,
हा काठीने देणार
तू आता निघाला नाही नेडून.
हिच्या लावून जोड द्या मला.
पाहुणे.
हा आणि तुमच्या
हा
तुम्ही जर तिला हात लावला ना
लावून नाही जोडीत,
हा
तुमच्या पोटऱ्या जोडील बरं का मी आता.
तुमच्या कोण जोडील?
बायको बायको सोडी पण तिचा तिचा खुबा काढून टाकेन मी, खुबा
हा
आणि तुमचे राहतील का?
काढा बरं, काढा बरं.
खुबा काढून टाकेन खुबा.
तुम्ही खूप काढला तुमच्या
तुम्ही एक काढाल.
हा
हा
वाट्या काढून टाकील वाट्या.
हा वाट्या काढाय तुम्ही काय मला खाऊ पिऊ नाही घालील.
हा मग तुम्ही तिला खावा खाऊ
हा
माझी बायको मी काय करू शकतो, माझी बायको मी काय करीन, पण
मग ती कष्ट करते.
नव्हती,
माझी हाय
माझी माझी मेवणी पहिले
होती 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 होती, आता नाही,
हा मेवणीचा बायको तर लय मोठा फरक.
नाही, आता आता ती तुमची बायको नाही,
आता नाहीये
मग कोण आहे ती,
आता फक्त
नाहीये.
कोण आहे?
माझी मेवणी आहे.
हा
मग तिला तुम्हाला दुसरा नवरा करून द्यायचा
हा हा करून देऊ,
हा हा नवरा करून द्यायचा.
मग
पोरं बी.
नवरा करून देऊ.
तुम्ही पैसे का द्या, पैसे का द्या,
हा पैसे घेतो,
हा पैसे घेतो पैसे घेतो
पैसे का द्या.
पैसे घेतो आम्ही.
हा
पैसे घेतो पैसे घेतो.
हा आम्ही
मग माय माय पैसे द्या, मग माय
नाही नाही
हा काय
पैसे द्या.
पैसे काही नाही काही नाही,
बायको करायचं बायको 50,000
काय दिले होते,
आम्ही नाही घेतले, आम्हीच तुम्हाला दिले, आम्हीच
50,000 घेतो.
हा
लग्नाचा खर्च खर्च
चाल पुढं पुढं
मला नाही यायचं,
येणार
नाही
गापचे
येणार नाही.
नाही यायचं.
पुढं ते. हा
पाहुणे तुम्ही तुम्ही येड्यांचं नाही बरं, तुम्ही तुम्ही पहा बरं का पाहुणे, पाहुणे पहा बरं का, पहा बरं का तुम्ही पाहुणे, पाहुणे.
जीव घेऊ दे.
हा तुम्हाला सांगतो मी
अगं तू कशाला
मरते काय
साडू
घाबरती,
मी? मी मरते,
नाही बरं का.
कशाला घाबरती?
हा हा
मी मरते.
अबा
माझ्या माझ्या बहिणीला
नाही नको रे.
अबा अबा
माझ्या बहिणीला माझ्या बहिणीला मारितो,
हा पाहिलं का?
अबा तुझ्यावर मला
माझ्या
हा
मार
माझ्या समोर
हा
बसवतो अबा ए बाबा
माझ्या समोर दगड उचल.
जुडते जुडते चांगलं मला.
हा
हा ना हा ना याला, हा ना जरासा, हा ना
कसं लागतंय, कसं लागतंय?
लागत लागत.
लागत ना
पायालाच मारा, पायालाच मारा, मला चाललं जात नाही.
हा ना हा ना याला, हा ना.
हा बोला आता.
हा हा तुला लाग म्हणजे ते जनावर आहे का त्याला मारित तू का रे?
बोल आता. बोल
हा लाज नाही माणूस लई इज्जत ठेवत तर.
कसं वाटतं आता?
हा मा तिला सटा सटा मारित, तिला अंगाला लागत नाही का?
फटके बसले कसं वाटतं? हा लयच हापाय लागला आता साडू, लयच हापाय लागला आता.
स्वतःच्या अंगाला लागत का? हा हपल ना हपल ना, टाका ना अजून दोन चार, अजून टाका, अजून टाका ना, अजून टाका ना याच्या दोन चार चांगले.
हा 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 कसं वाटतं आता? कसं वाटतं?
मागून मारल्या पुढून टाकू का दोन?
हा कसं वाटतं आता?
हा
कसं वाटतं?
नाटक करते ती माणूस, काय नाही पाहिजे त्याला अजून.
होय नको ना, नको नळी बिळी फुटाल ना, आपल्या दवाखान्यात न्यावं लागेल.
फुटू द्या ना, फुटू द्या ना नळी फुटू द्या. बस खाली बस बस.
हा
हा
पाणी देते का प्यायला?
पाणी नाही, पाणी नाही इकडं.
इकडं पाणी आणायला काय माहिती रिकाम आहे काय?
जहर द्या जहर.
हा
पाणी देते का म्हणे. हा पोरीला मारू मारू घेतलं.
बरं वाटलं ना आता?
चांगलं
मारा तुम्ही, लावा हात आता.
नाही
हा
तू टाक ना टोले, धर ना दोन चार टाक.
धर घे तुझी हाऊस
नाही.
हा हा ती कशाला मारेल?
करून घे.
हा खानदानी
मारशाल का आता?
पिढा नको.
ती, खानदानी नवऱ्यावर हात टाकणार नाही ती.
मारशाल आता? मारशाल, मारशाल का आता?
यांच्या डोक्यात घाला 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 घाला
टाकू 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 टाकू, घालू
नका नका,
घाला
घालू,
डोक्यात नका टाकू.
घाला दगड.
हा टाकू संपून एकदाच.
हा टाकू का मी बी टाकू का?
दाजी, नका डोक्यात डोक्यात टाकू.
हा
टाकू.
नाही नाही
हा
नाही मरू दे ना याला.
नाही, सुखरूप पाठवू त्याला घरी, पण त्यासोबत नाही राहायचं मला.
पार बिनलाजाचा धंदा आहे.
पाहिलं का तरी तिचा जीव आहे तुमच्यामध्ये, नका मारू म्हणती.
हा
बरं मी काय म्हणतो साडू, माफ चुकलाच, मला माफ करा.
हा काची माफी
काय चुकलं?
मी एवढं पुढं तिला उलसा काय
नाही, अन्न सोडून शेण खातो काय?
अरे बाबा, तुझ्या दोन बायका झाल्या का किती झाल्या का?
हा
यांनी दिली आपल्या पदरात. हा आपला संसार करू राहिली कसा का ना.
तिसरी.
अरे या दारू, या दारू पायी पोरं वय ना तुला, बाई तुझ्या जवळ थांबा ना.
हा आपले लेकरं सांभाळू राहिली. हा
हा बाई मारितो, सोड ना त्याच्यापेक्षा दारू.
हा एवढा बिनलाजाचा धंदा कोण धरत का असं?
हा
बरं मी दारू सोडीन, याला पाठवून द्या.
हं? बाई माणसाच्या अंगावर हात टाकीतो
नाही, मला नाही जायचं.
ती नाही जाणार आता
आता मला बायको.
ते. तू पाय बायको म्हणे वा बाय वाटणच पडलंय.
बायको, काय नाही करायचं आता, हाताने करायचं आता, बायकोची काय गरज नाही.
उठ इथून, उठ उठ आमच्या वावरातून निघ,
बरं मी माफी
हा
रडून निघ.
मागवतो दोनाकडून.
तुम्ही माफी नाही, तुम्ही लोटांगण घेतलं ना तरी तरी देणार नाही आम्ही, तिला
तरी नाही देणार.
या तो मागचा टोला लय बसेल इकडे
पाठवणार नाही.
बसविला माझ्याकडे आहे अजून, अजून बसवील एखाद दोन चांगला.
निबर बसला ना. हा
फार आहे ना.
अहो माणूस आहे, माणसावर माणूस जीव जाणार माणसाचा. हा मग नाही, बाई माणूस नाजूक राहती, या असं मारून नाही डोरा गोरासारखं.
हो तिचं काय नाही, माझा जाळ झाला इकडे. तिला नाही एवढं लागत पण मला नाही लागलं.
काय बाई तुला लागत नाही का?
मी डोरे का ते ढोरे?
हा हा
का बरं ती जनावर आहे काय?
किंमत काय लागणार कळणार आहे.
ती काय जनावर बिनवर आहे का तिला लागत नाही?
हा अहो जनावराला मारलं तरी लागत, माणसाला मारू बाई माणसाला मारी त्या तुम्ही तिच्या अंगावर हात टाकी त्या. हे
अजिबात जायचं नाही.
नाही, आता नाही जाणार
तरी पटत का तुम्हाला?
हा
मी.
हा पटत तुम्हाला जरासं? बिनलाजा आणि वागा त्या थोडस काय आहे का?
अरे काय तोंड करून राहिला आणि काय नाही. हा चेहऱ्यावरूनच नालायक माणूस वाटतो हा.
हात दौडीत स्वतःची बी दुसऱ्याची बी.
हम्म
द्या काढून द्या त्याला, कशाला तर हे करता.
वारे निघ निघ.
हा,
अरे मुंगूस तोंडे, आम्हाला जर माहिती असेल दुसऱ्या बायकोसोबत बास करले, आम्हाला वाटतं ती एकच हे करले का तू? हा
बरं मी काय म्हणतो, एक काम करा, ही तुम्हाला ठेवायचं नाही ठेवा, एखादी मला दुसरी पाहून द्या.
काय ही ठेवायची म्हणजे मला ठेवून काय करते, लोणचं घालायचंय का? पण तू वागीत नाही ना व्यवस्थित. हा
आता आहे ना आम्ही विचार करू आणि महिना 15 दिवसांनी माझ्या भावाला घेऊन येऊ.
दुसरी भाऊ आम्ही काही पाहणार नाही.
हा नंतर पाहू काय करायचं ते.
हा तुझे उद्योग केले ना तू जाणं ते जाणं, आम्ही काय तुला ओळखीत नाही.
जा हा जरा तुला बी कळू दे बाबा, घरात भाकरी थापणारी कोणी नसल्यावर कशा हलवा त्या काम करणारी नसल्यावर.
हा
हा
आणि इकडे काही येऊ नको पुन्हा फिरकून पाहून, आमचा तुझा काही संबंध नाही.
तरी नाही आणि अनुभव घ्यायले पहिली बायको गेल्यानंतर यातलं एवढं मध्ये हाताने करून खाल्लं पिलं.
हा
सगळं धिंगाणा केला तुम्ही
त्याच्यात आहे ना
हा
मा.
मी 3 वर्ष जेलमध्ये होतो, मग जाऊन सुटलो, मग बायको केली.
बरोबर आहे, जामीन सुटला आणि बायको केली म्हणजे हा कधी जेलमध्ये जाऊ शकतो हा.
आता त्याला परत जलद टाका.
आणि काय जाते अशा माणसासोबत संसार करते.
नाही, मला नाही जायचं, नाही
हा
निघ रे बाबा निघ, तुझा रस्ता धर
जायचं.
बर का, समजलं का?
बर का. हा मला ते आम्ही काय करायचं पाहू तिचं.
इकडे आमच्या गावाला आता येऊ नका, आमचा आणि तुमचा परिचय नाही, ओळख नाही, काहीच नाही.
जाऊ का?
हा जा तिकडे, तुमची काशी घाला तिकडं. हा डबल पुन्हा आहे ना, इकडे नाद नाही करायचं बरं का.
टाकू का अजून एखादा दोन? टाकू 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 अजून दोन.
केला का आता मग दुसरं काहीतरी जोडू मग आम्ही.
पाहू नको तिकडे बाय.
हा हा तिच्या काळजात पाहायचं नाही.
वा रे वा माणूस.
बाय काय माणूस आहे हो निर्लज्ज.
हा.
हा नाही.
हा, एवढं एवढं मारून आणि हे करून पुन्हा सौरून आला.
आता काय करायचं, 15 दिवस वाट पाहायची, पाहू काय होतं.
हम्म.
हा ठिकाणावर येतो का नाही अजून.
नाही, याची कंप्लीटच करा, त्याला जलातच घाला.
नाही मग तू जाऊच नको, ए जाऊच नको. मग काय करते असं? तो काय बोलला पाहिलं ना?
अहो तो बोलला, पण आता घरात ठेवायची वस्तू आहे का ती?
येडे जामीन सुटेल, हिला चांगला नवरदेव पाहू.
हा पाहू.
चांगला नवरदेव पाहू. आता आता नाही पाठवायचं.
बरं पाहू, माझ्या आई बापाला विचारू दे ना.
अरे त्यांना आहे ना पहिली बायको मारून टाकेले, त्याच्या याच्यामध्ये त्याच्यावर केस होईल.
बरं किती घाणेरडा माणूस आहे बाई, कसा वागा.
तो कधी बी तुरुंगात जाऊ शकतो ना. काय अशा माणसाजवळ पाठवते?
हा
त्याला परत तुरुंगातच पाठवा.
हा, त्याला तुरुंगातच जाऊ दे ना वापस पुन्हा.
हा, मला नांदायच नाही त्याचं.
ही कंप्लीट करून द्या. हा, हिची वळ आहे ना अंगावर, तवरच कंप्लेंट करून द्यावं लागेल.
हा, मग चल, याची बी कंप्लीट करून देऊ.
हा
म्हणजे मग आहे थोडाफार जामीन सुटेल, आता पॅक करून देऊ डायरेक्ट.
हा.
हा, आता पुन्हा कोण्या बाईला मार्क मार ना मारच. अरे काय बिचार, एवढं चांगलं चुंगलं. बरं स्वभाव कसा तिचा, नाजूक बाई आहे ती. हा, काय झालं?
नाही टेन्शन आलं बा असं.
काय टेन्शन आलं?
या हो संसारी शेवटी असं वाटत ना, हे दोनाचे चार हातचा कसे का झाले होते.
ताई चला, आपण त्याची कंप्लेंटच करू.
चल एक काम कर, आता घरी नंतर जाऊ, पहिले कंप्लीट करून देऊ.
हा. हा, पहिले कंप्लीट करायला जाऊ.
हा, हे वळबीळ दिसतील ना सगळे.
हा.
चला.
हा मग ते दाखवाच लागल.
हा चला.